आनंदी जीवन जगण्यासाठी फक्त या गोष्टी करा. तुमच्या कार्यात सहाय्य न करणाऱ्यांकडे, मदत न करणाऱ्यांकडे पूर्णतः दुर्लक्ष करा. दुसऱ्यांचे यश पाहून तुम्ही घाबरून जाऊ नका आणि दुसऱ्यांच्या यशावर जळू देखील नका. महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टींवर वेळ वाया घालवू नका. रिकामं मन सैतानाचं घर असतं. त्याकरिता स्वतःला आवडत्या छंदामध्ये गुंतवा. सतत काहीतरी करत राहा. रोजचं काम करताना आवडीचं गाणं बॅकग्राऊंडला असू द्या. आवडतं गाणं पुन्हा पुन्हा ऐका आणि गुणगुणत राहा. आज दिवसभर काहीतरी चांगलं घडणार आहे ही सूचना सकाळी उठल्या उठल्या पाच ते दहा वेळा मनाशी म्हणा, म्हणजे तुम्ही स्वतः आनंदी राहायला लागाल. चिडचिडेपणा, डोक्याला आड्या पाडणारा स्वभाव उखडून टाका. मनाला सतत शांतता व प्रसन्न राहण्याची सूचना द्या. चांगल्या विचारांचं एखादं छोटंसं पुस्तक स्वतःजवळ बाळगा आणि त्यातला एखादा विचार घेऊन त्याच्यावर चिंतन करा. चालण्याची गती वाढवा. ताठ मानेने स्मित हास्य व्यक्त करत आवडत्या पेहरावात समाजामध्ये वावरा. समोरच्या माणसातील चांगल्या गोष्टी दाखवून त्याला प्रोत्साहित करा, म्हणजे तो आनंदी झाला की मग आपणही आनंदी होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःबद्दल कमी बोला. जास्तीत जास्त शुद्ध हवा शरीरात जाईल याची काळजी घ्या आणि त्यासाठीच दीर्घ श्वसन करा. लहान मुलांमध्ये मिसळा आणि काही काळ त्यांच्यासारखेच होऊन वावरा. एखादी बाग, मंदिर, नैसर्गिक वातावरणाच्या ठिकाणी प्रसन्नता अनुभवत दहा पंधरा मिनिटे घालवा. स्वतःच्या चांगल्या पेहरावातील हसऱ्या चेहऱ्याचा फोटो नजरेला येईल, सतत नजरेला पडेल असा ठेवा. दुसरे आपल्याबद्दल काय विचार करतात हा विचार करणं पूर्णपणे थांबवा. पुरेशी शांत झोप घ्या, यामुळे तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटेल. भविष्याचा अतिविचार करणं थांबवा. दुसऱ्यासोबत तुमची स्वतःची तुलना करणे थांबवा. तुम्ही जसे आहात तसे राहा. दररोज व्यायाम करा. दररोज व्यायाम करणे म्हणजे आर्थिक बचत करणं आहे. आपल्याला होणाऱ्या विविध आजारांना थांबवणे आहे. नेहमी सकारात्मक, पॉझिटिव्ह विचार करा. निगेटिव्ह विचारांच्या माणसांपासून स्वतःला दूर ठेवा. तणावांपासून दूर राहा. घरामध्ये कुत्रा किंवा मांजर पाळल्यामुळे आपला आनंद निश्चितच वाढतो. दिवसातील काही वेळ स्वतःसाठी ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.